मेष राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील जुलै महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर आपण जीवनामध्ये काही समस्यांनी ग्रस्त झालेला असाल, जीवनामध्ये अनेक अडचणींना आपल्याला सामोरे जावं लागतं आहे, मुलांचं शिक्षण झालं आहे, त्यांना नोकरी नाही आहे, नोकरी आहे गुरुजी विवाह होत नाही आहे, विवाहाचं वय अगदी उलटून गेलं आहे, याचबरोबर वास्तू घेण्याचा योग आमच्या कुंडलीमध्ये आहे का, वाहन घ्यायचं आहे, यासाठी योग्य मुहूर्त कसा आहे, याचबरोबर जीवनामध्ये काही महत्त्वाच्या समस्या आहेत, म्हणजेच संतती होत नाही आहे, विवाहाला दहा बारा वर्ष होऊन गेले, डॉक्टरी इलाज करून थकलोय, दैविक उपाय केलेत, नेमकं आमच्या जीवनामध्ये हा योग कधी येईल, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आमच्या स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवर आपण जर फोन केला, संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य असं मार्गदर्शन करतील, ज्यानं आपल्या जीवनातील अडचणी समस्त दूर व्हायला मदत होईल. या संपूर्ण जुलै महिन्यामध्ये तीन ग्रह राशी परिवर्तन करतायत. सगळ्यात पहिलं म्हणजे सोळा जुलै या दिवशी सूर्यग्रह कर्क राशीमध्ये विराजमान होतोय. पुढे सव्वीस जुलै या दिवशी शुक्र ग्रह मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. पुढे अठ्ठावीस जुलै या दिवशी मंगळ ग्रह कन्या राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. या राशी परिवर्तनाचा मेष राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. मेष राशी. मेष राशी प्रथम स्थान, ज्याला आपण लग्नभाव म्हणतो, माणसाच्या शरीराचं वर्णन या स्थानावरून होत असतं. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह अठ्ठावीस जुलैपर्यंत सिंह राशीमध्ये विराजमान आहे पंचम स्थानामध्ये, आणि नंतर तो षष्ठ स्थानात जाणार आहे. लग्नेश ज्यावेळेला पंचमामध्ये जातो त्यावेळेला माणसाचं एक दृष्टिकोन किंवा एक ध्येय किंवा एक महत्त्वाकांक्षा अशी असते की आता खूप काम करून थकलो, कुठेतरी फिरायला जाऊ, परिवाराबरोबर काही आनंदाचे क्षण व्यतीत करण्याचा योग, सारखं काम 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 करून अगदी तो थकलेला असतो. म्हणजे काय, तर या जुलै महिन्यामध्ये मेष राशीचे जातक कुठेतरी बाहेर निसर्गाचा आनंद घेणे, परिवाराला वेळ देणे, या सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःचा विशेष वेळ राखून ठेवणार आहे.
महिन्याचा शेवटचा कालखंड थोडासा आरोग्यामध्ये चढ उतार करणारा, शारीरिक काही समस्या निर्माण करणारा आहे, तर त्यामुळे आपण त्यावेळेस आरोग्याची काळजी घेतली पाहिजे. पहिल्या कालखंडामध्ये शेअर मार्केटच्या संदर्भामध्ये किंवा लॉटरीच्या तिकिटाच्या संदर्भामध्ये पहिले अठ्ठावीस दिवस चांगली एक संधी तुम्हाला या निमित्तानं मिळू शकते आणि तुमची गुंतवणूक ही चांगल्या प्रकारे होऊ शकते. तर अनुभवी माणसाकडनं गुंतवणूक करा हे तुम्हाला मी सांगतोय. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान म्हणतो, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्राचं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सव्वीस जुलै या दिवशी मिथुन राशीमध्ये राशी परिवर्तन करतोय. मग तोपर्यंत धनेश धनस्थानामध्ये असणं ही खऱ्या अर्थानं लक्ष्मी प्राप्तीच्या दृष्टीनं खूप मोठी शुभकर अशी आणि लाभकर अशी योगाची एक पर्वणी आपल्याला म्हणता येईल. म्हणजे या महिन्यामध्ये आर्थिक चणचण तुम्हाला जाणवणारच नाहीये मुळात. उलटे जे अडलेले अटकलेले पैसे होते ते आपले मिळतील. परिवारामध्ये एकोप्याचं आनंदाचं वातावरण असणार आहे. मुलांच्या समस्या तुम्ही समजून घेतल्या आहेत, त्यामुळे जीवनामध्ये कसं एक प्रसन्न उत्साहवर्धक हा असा महिना जातोय. तृतीय स्थानाला पराक्रमाचं, शौर्याचं स्थान म्हटलं. या स्थानामध्ये महिन्याच्या उत्तरार्धामध्ये गुरु शुक्राची युती इथे होते आणि या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थ स्थानामध्ये विराजमान झालेला आहे. मग तृतीय स्थानाचा स्वामी ज्यावेळेला चतुर्थामध्ये जातो त्यावेळेला जो पराक्रम, शौर्य ज्या गोष्टी गाजवल्या जातात, तर बाहेर कोणाच्या मदतीसाठी नाही, तर स्वतःचा वास्तुयोग घेण्याच्या दृष्टीनं, स्वतःचं वाहन घेण्याच्या दृष्टीनं, याचबरोबर परिवारामध्ये काय हवंय काय नकोय आईची विशेष काळजी घेण्याच्या दृष्टीनं, कर्तृत्वाच्या दृष्टीनं अतिशय लाभदायक अशा काही आनंदाच्या वार्ता तुमच्या कानावरती पडतील आणि हे कार्य तुम्ही स्वतः पूर्ण करताय याचा आनंद बाकी तुम्हाला मनस्वी असणार आहे मेष राशीच्या जातकांना. चतुर्थ स्थान, चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानामध्ये रवी आणि बुध सोळा जुलैच्या नंतर इथे बुधादित्य नावाचा राजयोग तयार होतोय आणि तो केंद्रस्थानामध्ये आहे. त्यामुळे आपल्या कुटुंबातील एखाद्या सदस्याला शासकीय सरकारी नोकरी लागण्याच्या दृष्टीनं हा एक योग आहे. काही व्यापार, उद्योग, धंदा, व्यवसाय सुरू करण्याचा विचार केला असेल तर परिवारातील सदस्यांना बरोबर घेऊन त्या व्यवसायामध्ये वाढ संभवते, वाढ दाखवते आहे, कर्तृत्वता मोठी होते आहे.
आणि या कामामध्ये गती प्राप्त झाल्यामुळे पैशाची आवकसुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेली असणार आहे. पंचम स्थानामध्ये सिंह राशी आहे, याला प्रेमाचं प्रणयाचं स्थान म्हणतात, संततीचं स्थान म्हणतात. या स्थानाचा ग्रह सूर्यग्रह हा सोळा जुलैपर्यंत तृतीयात आणि नंतर तो चतुर्थ स्थानामध्ये आहे. त्यामुळे पंचमेश तृतीयात असणं म्हणजे जे काही शिक्षण घेताय तर मग लष्करी क्षेत्राशी निगडीत असेल किंवा स्वतःची सिक्युरिटीची एजन्सी असेल, आर्मीची परीक्षा असेल, पोलीस भरतीची परीक्षा असेल, रेल्वे भरतीची परीक्षा असेल, या संदर्भात जर तुम्ही काही परीक्षा देत असाल तर त्यात उत्तीर्ण होण्याचा योगही उत्तम आलेला आहे. आणि या व्यतिरिक्त काही स्पर्धा परीक्षा ज्यांना करायच्या आहेत तर त्यांनीही अभ्यासामध्ये जर थोडंसं लक्ष आपलं करायला सुरुवात केली, द्यायला सुरुवात केली विशेष, तर तीही गोष्ट तुमची चांगली आणि यशदायी ठरणार आहे. याचबरोबर संतती प्राप्तीच्या दृष्टीनं मेष राशीच्या जातकांना काही अडचणी असेल तर डॉक्टरी इलाज तुमचा चालू ठेवा, नक्कीच तुम्हाला यश प्राप्त होताना दिसतं या महिन्यामध्ये आणि आनंदाची बातमी तुम्हाला ती ऐकायला मिळू शकते. षष्ठ स्थानाला रिपू रोग स्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा चतुर्थात आहे आणि या स्थानामध्ये अठ्ठावीस जुलै नंतर मंगळ ग्रह आलेला आहे. मग षष्ठेश चतुर्थात असणं म्हणजे आपल्या आईच्या प्रकृतीला या महिन्यामध्ये त्रास संभवणे, जुनं एखादं दुखणं डोकं वर काढणे, मग या सगळ्या गोष्टींमध्ये जर ज्या वेळेला आपल्याला कळतंय थोडाफार त्रास होतोय, मग वेळीच आपण एखाद्या जर चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन घेतलं, सल्ला घेतला किंवा विचारपूस केली तर ते दुखणं जागेवरती थांबवू शकतं, तो त्रास तुमचा वाढण्याचा जो प्रमाण आहे ते कमी होऊ शकतं. हाताखाली जे काम करतात अशा नोकरांचं सहकार्य तुम्हाला लागणार आहे आणि त्यांच्याशी जर आपण गोड बोलून प्रेमानं आपलंसं करून जर त्यांचं मन जिंकलं तर नक्कीच तुमच्या कंपनीमध्ये जे उत्पादन तुम्ही काढता आहात ते दुपटीने निघण्याचा योग याच कालखंडामध्ये संभवतोय. सप्तम स्थानाला वैवाहिक सुखाचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा सव्वीस जुलै या दिवशी द्वितीय स्थानातनं तृतीयात येतोय. वैवाहिक सुखाच्या दृष्टीने जर म्हणाल मेष राशीच्या जातकांचं तर कुटुंबातील एखादी व्यक्ती जीवनसाथी म्हणून तुमच्या जीवनात येणं, म्हणजे नातेवाईकामध्ये विवाह होणं किंवा मित्र, परिवार, आजूबाजूचे शेजारी, आपल्यापेक्षा लहान बहीण भावंड यांच्याकडनं आपला विवाह जमवण्यासाठी काही महत्त्वाची याच्यामध्ये भूमिका घेताना ते दिसत आहे आणि त्याच्यामुळे तुमचा विवाह योग सुद्धा या महिन्यात उत्तम आहे. काही तुम्ही पार्टनरशिपमध्ये व्यापार उद्योगधंदा करण्याचा विचार करताय तर तुमच्या घरातील परिवारातील सदस्याबरोबर किंवा आपल्या आजूबाजूला राहणारा शेजारी असेल त्याला तुम्ही तुमच्या व्यवसायामध्ये एकत्रित करून घेतल्यामुळे तुमच्या व्यवसायामध्ये चांगली चालना मिळते आणि उत्कर्षाच्या दृष्टीने पाऊल उचललं जात आहे. अष्टम स्थानामध्ये वृश्चिक रास आहे, तिथे त्याचा स्वामी मंगळ ग्रह हा पंचमातनं षष्ठात येतोय अठ्ठावीस जुलैला. अष्टमेश पंचमातेनं म्हणजे आपली जी संतती आहे यांना एकदम पूर्ण फ्रीडम देऊ नका, मोकळीक देऊ नका, अति पैसा देऊ नका. ते कुठेतरी फसू शकतात, अटकू शकतात चुकीच्या संगतीमध्ये, चुकीच्या मित्रांच्या बरोबर. त्याच्यामुळे थोडंसं मान अपमान सहन करावा लागू शकतो. त्यांना गाडी वाहन थोडंसं जपून चालवायला लावा, ही गोष्ट तुम्हाला मी विशेष इथे सांगतोय प्रकर्षाने. तुम्ही स्वतःही वैयक्तिक स्वतःची काळजी घ्या, काम करताना जपून करा, एकदा नाही दहा वेळा विचार करून करा, म्हणजे तुम्हाला नक्कीच त्रास होणार नाही. नवम स्थानाला भाग्यस्थान म्हटलं गेलेलं आहे. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता पराक्रमामध्ये, म्हणजे भाग्याला पराक्रमाची जोड मिळणं म्हणजे तुम्ही जे म्हणून काही कार्य करताय, गुरुजी याच्यात मला फलप्राप्ती होईल की नाही, मी करू की नको करू, हा जो विचार मनात आहे ना तो अगदी बाजूला ठेवा. जे तुम्ही काम हातात घेतलंय ना ते परिपूर्ण होईपर्यंत पाठीमागे वळून बघूच नका, हेच तुमच्यासाठी महत्त्वाचा सल्ला आहे, कारण की त्याचं फलप्राप्ती तुम्हाला भविष्याच्या कालखंडात मोठी होताना दिसते. दशम स्थानाला कर्माचं स्थान म्हटलं, या स्थानाचा स्वामी शनिग्रह हा व्ययस्थानात गेलेला आहे. मान्य, आपण केलेल्या कामाचं फल दुसरे घेऊन जात आहे. आपण केलेल्या कामामुळे दुसऱ्यांचं कल्याण होतंय, दुसऱ्यांची बढती होते, दुसऱ्यांचा उत्कर्ष होतोय. ज्या पक्षात मी काम करतोय, मी चांगलं काम करतोय, त्याचा श्रेय वरची घेताय, ज्या कंपनीत मी काम करतोय, अशा गोष्टी तुम्हाला जाणवणार आहेत. परंतु याच्यानं तुम्ही तुमच्या कामाचा रथ रोखता कामा नये. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. कर्म करत असताना फलप्राप्तीचा विचार न करता ती जर अविरतपणे चालू ठेवली तर एक दिवस हा तुमच्या विजयाला निश्चित ह्या केलेल्या कामाचीच पावती जोडणारा असणार हे विसरता कामा नये. फक्त कोणाच्या कोर्टाच्या केसेसच्या वादविवादाच्या विषयात तुम्ही पडू नका, हे तुमच्यासाठी महत्त्वाचं आहे. एकादश स्थानामध्ये कुंभ राशी आहे, इथे राहू ग्रह आहे, त्याचाही स्वामी शनिग्रह व्ययात आहे. मिळालेले लाभ हे व्ययात रूपांतरित होऊ शकतात. अनाठाई खर्च शक्यतो टाळा, आवश्यकता आहे तेवढं करा. दुसऱ्याने केलं म्हणून आपण करायचं असा अगदी चुकूनही करू नका. खरोखर स्वतःला आवश्यकता गरज आहे का या विषयाकडे आपण लक्ष विशेष द्या आणि मग पुढे पाऊल टाका. व्ययस्थानामध्ये मीन राशी आणि तिथे शनी आहे, त्यामुळे शनी हा या स्थानामधला गोरगरिबांची विशेष काळजी घ्यायला लावणारा, सत्पात्री दान करायला लावणारा न्यायाची देवता आहे.
आणि विशेष काळ्या कोटाचा कारकही शनीच आहे, म्हणजे कोर्ट केसेसचे जे कामं आहेत त्याच्यामध्ये थोडंसं हळूवारपणा येईल. जे कामं होणार होते, ज्या कामाच्या केसेसमध्ये निर्णय आपल्या बाजून लागणार होता तो थोडंसं अजून काही तारखी वाढतील तुमच्या. त्यासाठी महिन्याच्या शेवटी आपण या राशीच्या व्हिडिओच्या शेवटी काही उपाय देतो, ते उपाय केले तर त्या कार्यामध्ये जे थांबलेले कामं आहेत त्याला चालना मिळते. मेष राशीच्या जातकांसाठी शुभ अंक नऊ आहे, शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. कुठल्या दिवशी आपण चांगल्या कामांना सुरुवात कराल? नऊ तारीख, दहा तारीख, सोळा तारीख आहे, सतरा तारीख आहे, एकोणावीस तारीख आहे, अठ्ठावीस तारीख आहे. अशुभ दिवस कोणते ज्या दिवशी आपल्याला चांगले कामं विशेष टाळायचेत, करायचेत नाही आहे. एक तारीख, दोन तारीख, तीन तारीख आहे, बावीस तारीख आहे, एकोणतीस तारीख आहे, तीस तारीख आहे. एक मंत्र देतो, या मंत्राचा आपण जप करा, नक्की आपल्याला याचा चांगला फायदा होईल आणि आपल्या जीवनामध्ये आपली प्रगती होईल. मंत्र आहे ओम उग्र चेतसे नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.